जर काम कोणी केलं असेल तर ही जी वर स्टेजवर मान्यवर मंडळी बसल्यात या व्यक्तीने केलंय. सर, आज एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं, हा प्रत्येक एका क्षेत्रातला प्रत्येक जण एक शिवाजी महाराज आहे. इथं प्रत्येक राजकारणापासून समाजकारणापासून जे वेगवेगळ्या क्षेत्रातील इथं व्यक्ती, तुमचा विद्यार्थी कुठल्या कुठल्या क्षेत्रात चमकला याची जर तुम्ही यादी घेतला तर मला वाटतं शेतीपासून दिल्लीपर्यंत सगळी चमकणारे विद्यार्थी तुमच्या बॅचमध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये दिसून येतील. आणि घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते तुम्ही केलं, याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं तुमचा आभार मानतो. विद्यार्थी काय असावा, आम्ही घडलो की आम्ही बिघडलो याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. घरात जर संध्याकाळी झोप लागत नसेल तर विचार करायचा की वर स्टेजवर जी वीस मंडळी बसलीत यांनी आम्हाला घडवलं की यांनी आम्हाला बिघडवलं. तुमच्या काळची जर परिस्थिती सर खरोखर आत्ता असती तर आमच्या शाळेत आणि आमच्यात विद्यार्थी नक्की आज कलेक्टर घडले असते. पण नव्वदच्या बॅच नंतर म्हणा सर, पंच्याण्णवच्या बॅच नंतर शिक्षणाची व्यवस्था बदलत गेली आणि शिक्षणाचं खाजगीकरण झालं. गुरुजींचा ज्यावेळी सर झाला, बाईंच्या ज्यावेळी मॅडम झाल्या, त्यावेळी शिक्षणाची परिस्थिती बदलत गेली. सर, महाजन सर असू देत, युसी मुजाल सर असू देत, मोरे सर असू देत, रस्त्यानं जर येत असले तर विद्यार्थी आत जायचे, विद्यार्थ्यांचे पालक सरांना रस्ते विचारायचे आमच्या विद्यार्थ्यांची प्रगती काय आहे. अजून आठवतंय मी नववीला असताना युसी मुजाल सर मला आमच्या शिंगे साहेबांनी मारलेलं, त्यावेळी तुम्ही आला होता, तुमच्यामुळे ती भांडणं मिटली. मोरे सर मला संध्याकाळी बघायला आले होते. शेळके सरांची आज इथं उपस्थिती नाही. सर, तुमच्या दिलेल्या छड्यांच्यामुळे आम्ही घडत गेलो, तुमच्या छड्यांच्यामुळे आम्ही घडत गेलो. तुम्ही जर छड्या दिल्या नसत्या तर आम्ही बिघडत गेलो असतो. आम्ही जे घडलो, आम्हाला घडवण्याचं काम केलं ते सर फक्त तुम्ही केलं, म्हणून तुम्हाला आम्ही प्रथम अभिवादन करतो. कुंभोजच्या इतिहासात विद्यार्थी घडवायचं हे गाव कर्मवीरांनांचं. अखंड महाराष्ट्राला ज्या माणसानं शिक्षणाची गंगा बहाल केली त्या कर्मवीरांनांचं हे गाव. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार करणाऱ्या बापूजींच्या संस्थेचं हे गाव. हे सगळं असताना शिक्षणाबरोबरच कोण आडवा आला तर त्याला तोडला पाहिजे म्हणणाऱ्या सतू भोसलेचं हे गाव. चारी बाजूला बाबूजमालची परंपरा असावी, चारी बाजूला बाबूजमालची परंपरा असावी, एका बाजूला बाहुबलींचा इतिहास असावा. गावात येत असताना कुंभेश्वर देवाची साक्षी असावी आणि शाळेतनं बाहेर पडताना खरं बोलतोय का खोटं बोलतोय हे विचारणाऱ्या बिरदेवाचं समस्तपण असावं. हे सगळं करत असताना कैलासवासी कोकट सरांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. कोकट सरांनी काय केलं, कोकट सरांचा पंधरा ऑगस्टचा ड्रेस जरी अंगावर चढला तर गावात एस आर पी ची फौज चालल्या काय असं वाटायचं सर. कुठे गेलं ते पंधरा ऑगस्ट, कुठे गेली ती सव्वीस जानेवारी? मला असं वाटतंय तुमची टीम गेली आणि आम्ही प्रजासत्ताकातनं पुन्हा पारतंत्र्यात गेलो सर. आम्ही प्रजासत्ताक विसरलो सर, आम्ही सव्वीस जानेवारी विसरलो.
स्टेजवर मानवंदना देण्यासाठी पंधरा ऑगस्टला असणारी गर्दी, ग्रामस्थांचा इथे असणारा मोहाप असायचा. त्या मोहापला सामोरं जात असताना सातपुते सर तुम्ही काढलेलं एखादं सुंदरसं चित्र आठवायचं. मला वाटतंय सर तुम्ही रिटायर झालात आणि बापूजी साळुंके यांची टोपी बहुतेक तुमच्याच डोक्यावर आली, तुमचा चेहरा बी बापूजींच्यागतच दिसतोय. मध्ये एवढ्यासारख्या कोरोनासारख्या महाभयंकर रोगानं सर थैमान गाठलं, कितीतरी लोक गेलीत, पण तुमची पुण्याई मोठी आहे सर. एकोणीसशे नव्वदच्या बॅच मधली पोरं कमी झाली. मगाश मी एका पोरग्याला विचारलं त्यातले शिक्षक कोण कमी झालं काय, तर सगळे शिक्षक आहेत म्हणला, ही तुमची पुण्याई आहे. अहो तीस आणि बत्तीस वर्षाची माणसं सकाळी होती, संध्याकाळी झोपलीतच, दुसऱ्या दिवशी फोटो. शिक्षकांनी केलेलं काम हे महत्वपूर्ण असतंय सर. तुमच्या आदर्शामुळे आम्ही आज घडलो. त्या शाळेचा इतिहास सांगत असताना तुमचाच एक विद्यार्थी पांडुरंग मानुषे तुमच्याच हाताखाली घडला, तुमच्याच हाताखाली दडला आणि आज या शालेय समितीचा गेले पाच वर्ष झाले तो अध्यक्ष आहे साहेब. पांडुरंग मानुषे आलेत काय? या शाळेचा विकास करत असताना महाजन सरांच्या माध्यमातून शाळेचा विकास कसा करावा हे घडवत गेलं. एकोणीसशे नव्वदच्या निर्णय घेतला. पाण्याचा प्रॉब्लेम महत्वाचा होता सर. कोणाला कितपत वाटते मला माहित नाही, पण गेल्या वीस वर्ष पत्रकारितेत असताना मला अनुभव आहे, या शाळेच्या विद्यार्थ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम होताच. त्या बॅचने निर्णय घेतला. वीस हजारचा खर्च प्रकाश रखरखे बहुतेक चाळीस हजारवर गेला असेल. मिलिंद केवटे इंजिनियर साहेब आहेत, त्यांना चांगलं माहिती आहे, शाळेचं काम आहे, माझ्या अंगावर यायचं काम नाही, केलं तर चांगलं करायचं, चार पैसे जास्त जाऊ देत. राजू आर्गे सरपंच आहेत तुम्ही, ते बी तुमचेच विद्यार्थी आहेत सर. या गावचा सरपंच सुद्धा आज एक तुमचा विद्यार्थी आहे. सुनीलजी घाटगे इथं बसलेले आहेत, जे एका विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. आमचे शिरीष दादा इथं उपस्थित आहेत, जे गावाला एक चांगलं शेतीचं मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतायत. अनिल गायकवाड सारखा विद्यार्थी सर या कुंभोज ग्रामपंचायतची उद्याची ग्रामपंचायत लढवतोय. सुरेश गायकवाड सारखा तुमचा विद्यार्थी साताऱ्याचा बांधकाम अधिकारी म्हणून काम करतोय. किती नावं घ्यायचे तो सर. कदम सारखा विद्यार्थी जो तुमच्या हाताखाली घडला, त्याच्या दोन्ही मुली सर आज दोन्ही दहावी आणि बारावीच्या बोर्डात आल्या, ह्या तुमच्या विद्यार्थ्याचं यश आहे. तुमचे विद्यार्थी नुसते घडत गेले नाहीत, त्यांनी आपलं घर घडवलं, आपला परिसर घडवला, आपला इतिहास घडवला. आणि ही घडवणारी माणसं निर्माण कुणी केली असतील तर आपण केली. तुमचा प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात चमकत आहे सर. असेच शिक्षक जर आम्हालाही त्या बॅचला लाभले असते तर आम्ही मोठ्या प्रमाणात घडलो असतो. जर शासनानं संधी दिली तर पुन्हा तुम्ही शिक्षक म्हणून काम करशील काय? कुलकर्णी मॅडम हसायला लागल्या, आमच्या गलीत राहिला होत्या. आज जाधव सरांची आठवण येते, जाधव मॅडम होत्या. जाधव सर आठवतात का? आज जाधव सरी होते. काय धाक असायचा काय कळायचं नाही. शाळेच्या गेटमधनं आल्यावर घरात गेले की आईबा मारत्यात आणि शाळेत गेले की हिनी मारत्यात. हा, नापास झालं तरी मारत्यात, पास झाले तरी मारत्यात. सर तुम्ही मारला म्हणून बरं झालं, नाही तर आता शासनाचा जी आर आहे, कुणी कुणाला मारायचं नाही. अशोक सर बरोबर काय?
कुणी कुणाला मारायचं नाही, काय काढलंय काय कळणार सर. विद्यार्थ्याला चुकलंय सुद्धा म्हणायचं नाही. आमच्या महेश सारखा माणूस ज्यावेळी परदेश दौरा करतोय की नाही सर, विमानात बसल्या ज्यावेळी जगाचा इतिहास आठवतोय, तिथं इतिहास चालतोय, ते आमचा महेश म्हणणार आहे मी या सगळ्यांच्या हाताखाली घडलो म्हणून मी जगाचा प्रवास करू शकलो. सर माझ्या भगिनी इथं बघा, आता तुमच्या समोर ज्या भगिनी बसल्यात बघताय का सर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. एखाद्या म्हणजे नंदच्या लग्नाला नाहीतर भावाच्या लग्नाला जसं आपण काय तर असं आज चार दिवस सासूचे असतं आणि जरी काय कुठला कार्यक्रम तो आलाय नवीन रानाचा, तो जरी असता इथं तरी नाही म्हणणार माझ्या शाळेचा कार्यक्रम आहे. हे प्रेम कुणामुळे आलं हो सर? युसी मुजार सर मगाशी तुम्ही आला नाही, लवकर आला नाही. तुमचा एक विद्यार्थी मला वाटतं जिथं मला वाटतं इंजिनियर साहेबांनी सांगितलं, आमचे ताजुद्दीन नायकवडी ग्रामपंचायत हिंगणगावचे सदस्य, सरासरी नाही मी जाणार. अजून एवढं प्रेम राहिलं हो सर. आमची विजय माळी तिथे दिसतात काय सर, ते बारके हात बांधून उभा राहिल्यात. गावातील उच्चांकी दूध संघाचं संकलन असणारा, दहा हजार लिटरचं संकलन असणारा माणूस तो सचिव आहे. काय घडवलं, कुठल्या क्षेत्रात नसणारा माणूस आहे. मला एक तुमचा विद्यार्थी दाखवा सर जो वाया गेला. त्यामुळे मी मागाशी म्हटलो आम्ही घडलो का बिघडलो याची व्याख्या काय पाहिजे. तर सर एकोणीसशे नव्वदच्या बॅचमध्ये आम्ही घडलो असं म्हणायला कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने मी कमी पडणार नाही. आपल्या सगळ्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. पुढला ज्यावेळी कार्यक्रम असेल त्यावेळी पुन्हा आपली प्रकृती अशीच असावी, आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाला असावेत. माझ्या सर रिटायर होणार आहे काय अजून आहे ते? ते नव्हे, इथे माझे नाहीत. माझ्या सर इथं आहेत सर. आपल्या कारकिर्दीत चांगले चांगले कार्यक्रम घडत गेले, इतिहास घडत गेला. जाता जाता तुम्ही आमच्या एकोणीसशे नव्वदला बॅच घेऊन आमच्या गावाला पाणी पाजायला लागलाय. चांगलंच वेळ आहे. पाणी पिताना आमचा प्रत्येक विद्यार्थी तुमची आठवण काढणार आहे. आपण सर्वजण आज सर जर तुम्ही नसता का नाही तर यातली जी उभा राहिल्यात का नाही ही काय खुर्ची नाही येणार नाही अशी म्हणली असतील, पण आज कशी गप उभा राहिल्यात बघितला काय. प्रत्येक क्षेत्रातला मान्यवर आहे हो, पण सांगतात कुणाला. आल्या आल्या तुमचं दर्शन घेत होती सर तिथं. आणि मी पत्रकारितेत लयराव बघितले सर, ह्यांच्या पाया गाव पडतंय काय. पण आज शिक्षक आलं एक आदर काय असावा, एक भावना काय असावी, पळत पळत जायचे तिथं पाया पडायचे. आमचे प्रकाश ठाकरे आल्यात काय तिकडं? आहेत काय?
आहे तिकडं आहे.
गेले चार दिवस झाले ते मगा त्यांनी इडली झाली का, सांबराला वाटी आली नाही काय सर काय तर म्हणतील, बॅचवाले काय तर म्हणतील. कार्यक्रमाचं नियोजन काय असावं, नियोजन करणं सुद्धा सर सोपं नसतंय. आणि नियोजन कोणामुळे शिकलं तर त्या शाळेत आपण घडत असतोय, त्या शाळा आपली नियोजन शिकवत असत्या. ज्या वर्गावर जात असताना आता वर्गात सर येत आहेत, अभ्यास बंद, दंगा बंद, ते नियोजन असतंय. तुमच्या शाळेचा सेक्रेटरी कोण होता एकोणीसशे नव्वदला?
पांडुरंग मानुषे. बरं झालं, जो शाळेचा सेक्रेटरी होता तो शाळेचा अध्यक्ष झाला. काय गावची कमी आहे राव साहेब. बॅच मी तुमच्या बॅचला पाहिजे होतो सर, जरा दोन चार वर्ष अलीकडे दाखला देता काय? एवढे सुंदर विद्यार्थी आपण घडवले साहेब. गावात एच पी गॅसची एजन्सी असणार आहे. आमचे मासुले साहेब कुठे गेले? हा, ही अशी ही एच पी गॅस आणि केवल बोरवेस, पाणी लावणारे आणि पाणी दाखवणारे काय सगळी एका ठिकाणी गोळा झाल्या. म्हणजे पत्ती आगाईचाच बंब एका ठिकाणी आणि पाणी जाणार पण एका ठिकाणी आहे. एवढी सुंदर बॅच घडवली. चेष्टेचा विषय सोडून द्या. महाराष्ट्रात ज्या कोरोनानं थैमान घातला गेल्या सहा महिन्यात भगिनीनं तुम्ही बघितलं असेल, घरातनं बाहेर पडताना आपलं नवरा नवरा बायकोला शिवताना सुद्धा सॅनिटायझर, आता इथे मास्क लावून उभे झाले बघा कॉलेज. गेलाय कोरोना गेलाय. पण या कोरोनावर थैमान करत असताना गेल्या सहा महिने ज्या संजय घोडावत कोविड सेंटरवर ज्या घरातनं बाहेर पडताना सर आपण भेट होतो, पण या कोविड सेंटरवर ज्या माणसानं काम केलं ते विजय गवंडी सुद्धा तुमचा विद्यार्थी आहे. या माणसानं साडेसात हजार लोक कोरोना संख्येवर उपचार केलाय. त्या माणसाचा सत्कार करणं आज आपलं कर्तव्य आहे. कोरोनात आपण बाहेर पडत नव्हतो सर, त्यावेळी आम्ही लोक ह्या माणसांना फोन करणार आणि ही माणसं कोरोना झालेल्या माणसाला घरातनं न्यायची, दवाखान्यात उपचार करायची आणि त्या माणसाला परत आणून द्यायची. ह्यो आदर्श कुणामुळे मिळाला हो सर? आज तुमच्याकडे बघत असताना एखादं मला वाटतं कुणाला कोरोना झालता नाही. बघा किती सुंदर आहेत. जर तुमच्या शिक्षकांनाच कोरोना झाला नाही तर ते एकोणीसशे नव्वदच्या बॅचला कसा कोरोना होईल हो? लागण ज्या त्या खोडव्याला नेडव्यालाच होत असत्या. त्यामुळे ज्याचा आदर्श चांगला आहे, ज्याचा पाया चांगला आहे, त्याची इमारत नक्की चांगली उभं राहणार. आपण इथं आज चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, या कार्यक्रमाबद्दल मी आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे सर जवळ आलेले आहेत नदीजवळ, त्यासाठी आपण एक अजून एक पाच मिनिटं वेट करूया. ठीक आहे, तोपर्यंत आपण राजू आर्गे या या अहो या, असं नाही आहे. अहो राजकारणी लोक आहे तुम्ही, राजकारणी सगळ्यात चांगलं बोलतात.
मला काय बोला येत नाही. मी शेवटच्या बाकावरचा विद्यार्थी होतो, हुशार होतो, खरं बोलता येत नव्हतं. आज ह्यानं काय मुद्देसूदपणा मांडला, तो काय मला मुद्देसूद मांडता येणार नाही त्यांचा, त्यासाठी असं.
प्रथमतः आमचे गुरुवर्य यांना नमन करून माझ्या सगळ्यांचं दर्शन मी घेतलंय आणि एकदा परत दोन शब्द मनातले व्यक्त करायचं. आज ह्या विद्या मंदिरकडं बघितल्यानंतर भरभरून येतंय. आपण सकाळच्या पंधरा ऑगस्ट असू दे, सव्वीस जानेवारी असू दे, त्या कार्यक्रमासाठी इथं हजर राहिल्यानंतर जो उत्साह आणि विद्येचं माहेर करणे स्वर्ग जणू काय इथं प्रगटलंय, असं हे ठिकाण पवित्र ठिकाण आहे. आणि ह्या विद्येच्या जागे बाहेर ह्याच्यातून स्थानातून अनेक मुलं घडवण्याचं काम हे आमचे गुरुवारी लोक त्यांनी जोपासले आणि त्यामुळे आम्ही सगळं आज एक चांगल्या मार्गावर येऊन ठेपलेलं आहे आणि चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो व भगिनीनो, आपण सगळेजण तीस वर्षानंतर एकत्रित आलो, ते फार मोठा आनंद आहे. आज पूर्ण जगावरती एवढा मोठा संकट उभा राहिला, ह्यातून आपण सावरून सगळी व्यवस्थित सुस्थितीत आपण एकत्रित आलो, हे आमचं पुण्याचंच भाग्य आहे.
या लागलं तुम्ही महाजन सर ना, या लागलं तुम्ही, जवळ आला तुम्ही.
मग पुण्यच आहे आणि भाग्य आहे म्हणून समजायचं. सांगायचा विषय म्हणजे मी शिरीष कुबेर पाटील, ऋषी मुजावर सर आमचे पाचवीला पहिला क्लास टीचर होते. मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे आणि घरगुती संबंध असल्यामुळं आणि शेतीत माझं कसं आवड आहे त्यामुळं सर आम्हाला मागं बागेत नाडीच्या तिथं भाजीपाला भेंडी हेच काम लावायचे, आम्हाला त्याचा आवड आणि आम्ही शेतीतच उन्नती केली. मी आमच्या गावात काय तर व्हावं निर्माण, आपल्या शेतकऱ्याचा माल मुंबई, पुणा, अहमदाबाद, गुजरात ह्या ठिकाणी पोचवावं ह्या उद्दिष्टानं आम्ही एक प्रयत्न केला आणि ते सक्सेस झालेला आहे आणि व्यवस्थित मी शेती हे करतोय. आणि आज एक शिक्षक जे आपणाला जे मार्गदर्शन म्हणजे आयुष्यातला मार्ग दाखवला त्याबद्दल त्यांचा ऋणी आहे. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
वरच घ्या, वरच.
महाजन सरांचं आगमन झालेलं आहे. यानंतर आपला टाकी उद्घाटनचा कार्यक्रम होईल. त्यानंतर झाडे लावायचा कार्यक्रम होईल. तर सर्व शिक्षकांना मी विनंती करतो की आपण टाकीच्या उद्घाटनासाठी सगळ्यांनी खाली यावं, विनंती करतो मी सगळ्यांना.
एक दोन मिनटं थांबा मॅडम, दोन मिनटं, दोन
सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे.
हिंगणगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच ताजुद्दीन नायकवडी, आपण या बॅचचे विद्यार्थी आहात. आपलं मनोगत व्यक्त झाल्याशिवाय कार्यक्रम संपला आणि कुंभोजवाल्यांनी बोललं तर हिंगणगाव आमच्यातच आहे. नाही, जरा बसू दे पाच.
ते बोलायचंच.
नमस्कार, मी ताजुद्दीन नायकवडी, हिंगणगाव ग्रामपंचायतचा सध्या सदस्य आहे. मी सर्वप्रथम त्या माझ्या गुरुवर्यांना अभिवादन करतो, मानवंदना करतो. आज सर आम्ही जे काय घडलो ते तुमच्यामुळेच घडलो. तसा मी पाचवी ते दहावी बाहुबलीला होतो आणि अकरावी बारावीला इथं होतो. बारावीला मला वाटतं मी फर्स्ट आलो होतो कॉमर्समध्ये. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं खरोखरच मी विजय मासोले असतील.